गुड इव्हिनिंग गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलेले आहेत, म्हणजे कालच आलेलो मी दिदीसांच्या इकडे, अश्विन दिदीसांच्या इकडे. आता झालं मॉलमध्ये नेरूलच्या. तर तुम्ही पुढे बघा जो पार्कमध्ये पण खूप मज्जा येईल ब्लॉगमध्ये. आणि जियान बघा पलाला, मी ब्लॉग स्टार्ट करत होतो तेव्हा. अय कुठे आले? कपडा दुसरा घालला बघा, पला दे बघा, मागे पला दे. तर चला आता आपण निघूया. रेडी तर झालो. कसा वाटली कपडा बघा, झुडिओला आहे. तर चला आता जाऊया. चल रा, चल ये या आतमध्ये. तर काही आता निघलो जायला आम्ही मॉलमध्ये. आणि डुग्गू नुसती गाई होते, चालला चाललं बघा लरा घातली. अ पड्या चल ना. चला आता आपण निघूया बाहेर. नुसता निघलो नाही त्याच्या अगोदरपासून लरा घातले, कवा जायचं कवा जायचं. तर आता एक पर्यंत निघलो तर भाऊ पहिले तर आता आपण जाऊया रिक्षामध्ये. आता आम्ही पोचलो नेक्स्ट सीवूड मॉलमध्ये. बघा केवढा मोठा आहे पहाड इकडून तर इथपर्यंत. तर यावी निघली पुरं पुरं. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. बघा बाहेर एंट्री तर मस्त आहे, आतमध्ये बघू. चला आता बघा, चला आता आतमध्ये जाऊ. हे बघा कसं पुरत चालले. काही पोचलो आता मॉलमध्ये आतमध्ये. आणि बघा इथं काय तरी वाटते कार्यक्रम चालू आहे. आणि इथं स्टार्ट बघूया काय चालू आहे इथे.
Great. All right, all right. So now we're going to be having Ritika Didi on my right. Let's clap for her. So she's going to be dancing. We just have to copy the steps. All right, we just have to copy the moves. And two best kids, two kids with the best moves will get a free donut from Nexus Seawoods Mall. So are you all
बघितलं असेल ते छोटे मुलं कसे नाचत होते. तर तिथे काहीतरी फंक्शन होता छोट्या मुलांचं. तर आता चाललोय वरती, बघतो कपडे वगैरे असं काहीतरी खायला. आणि जियांचे बघा मम्मी सोबत येतात कसं येतो मस्त. चला आता आपण इकडून वरती जाऊ. वरती बघा इथं मावला बघा इथं. वरती बघा कसं आहे. चला जाऊया आता आपण वरती. खाया पियाचं सेक्शन आहे, म्हणजे तिकडे जाऊन जाऊ शकतोय. आणि हे सेम फुगत वाटलेले आम्हाला खालू. चला आता आपण जाऊया. बघा इथे छोट्या मुलांचं काहीतरी आहे ते. थोडासा फिरलो आणि आता जातो डायरेक्ट खायला. त्यानंतर झुडिओमध्ये कपडे घ्यायचे आहेत भाऊला आणि डुगूला. हा, तर इथे झुडिओत नाही, तर मला माहीत होतं असेल की नाही. तर आता खायला जाऊया डायरेक्ट. आम्ही खायला चालू इकडे KFC मध्ये खायला आलो. तर दीदी ऑर्डर करायला गेले, तर लाईन बघा केवढी मोठी, तिघं जण बाकी आहेत. डायरेक्ट खायचंच तिकडे आलो मॉलमध्ये. तर आता काहीतरी घेऊ. मग डुगू बघा कसं दीदी त्याच्यावर बस काय घ्यावं. तर त्या आईच्या झाले इथं आहेत सगळे वरती लागलेले.
बघू काहीतरी घेऊ. ऑर्डर केली आणि ऑर्डर आली पण आपली. KFC मधले आणले, मॅकडोनल्ड तर पटत नाही आम्हाला म्हणून. आणि याला असं झाले खाता गावा नुसतं रोका दे. चला आता खाऊ, चला आपण बघू केवढं मोठं पीस. टोमॅटो सॉस टाक नाही इथं गाई जोडला पण थंडा यानी ये पोरेनी. चला आता आपण खाऊया. तर खाता होतो आम्हाला खाऊ नको दे नाही नुसता ओरते ना टोमॅटो सॉस पट्टे आवडत खाते. नाही तर मॉलमध्ये टीव्ही बी नाही. बघा गाणी लागले इथं मस्त. पण बघा इथं खाण्याच्या इकडे केवढी गर्दी आहे आणि खूप खूप मोठा पण मॉल आहे हा. आता आपण खाऊया. गालाक माखवलं यांनी गाई. अरे वा. <laughs> चिकन खावाला गौरी मस्ती करते बघा ना, डायरेक्ट अख्खा डबकाच घेतले चिकनचा. आहे आम्हाला आवरा खाप नाही, नाही डायरेक्ट चिकनचं बोक्क मरते. ए खा खा, ते बघा, खा खा लवकर खा. चावा मर चावा, पण जा घ्या जा तुम्हाला पाहिजे असेल ना. गाईज बघा आता कोक पिऊ आपण मग. ए बघू रे खा.
खा बेटा.
खाऊन पिऊन मस्त आलो आता खाली आणि डुग्गूला गाडीत बसीत घेतले. छोट्या मुलांची ती गाडी असते ना, याच्यात बघू. दिदे तू पण बस जा. तर काही त्याच्यात मोठे माणसं पण बसू शकतो. आणि एक डुग्गूला बसवायचं आहे, तर आता बघूया काय बोलते तो. तर बस त्याला असं होले कवा बसतो.
Alright, so this is just half of the video. Are you guys enjoying? Are you enjoying? That's not how we enjoy. I want to hear it louder. So people, I'm asking you to everybody who's been witnessing this, spectating this, every single person standing here, are you all enjoying? तो यार बड़े सिंपल है, जब भी हमारे आर्टिस्ट यहाँ पे परफॉर्म करते हैं, you have to clap और you have to appreciate every
काहीच गाडी चालू झाली आणि डुग्गूच्या बरोबर दिदी बसले. तर बघा आता चालली तरी. चलो हाय. तर चला आता आपण यांच्या बरोबर जाऊ आपण. तर बघा गाईत गेली पुढे.
But we do excel by our volunteers.
आता झाला आपला शूटिंग वगैरे करून आणि मॉल वगैरे फिरून आता लास्ट स्टारबक्सची कॉफी पितो आणि घरी जायला निघतो. इकडे झुडिओ तर भेटला नाही, पण दुसऱ्या इकडे गेलो आम्ही ना. जियाने ते एवढी मस्ती केली ना, तर आम्हाला मॉल जास्त वेळ हिंडवलंच नाही दिला. तर आता जाऊ दे, या साईडला आहे स्टारबक्स, तर जाऊया आता. ऑर्डर दिले, आता येईल स्टारबक्सची कॉफी. आणि मी मला एकट्यालाच मागवले, कारण की पावसाने दिदीसांना आवडत नाही म्हणून. तर आता इथं गर्दी बघा केवढी आहे. आता ऑर्डर येईलच आपली, तर ती करते बघा. फायनली स्टारबक्सची कॉफी काय एवढं माहीत नाही, 300 रुपये, 350, तरी मला आवडते. चला आता पितो, कशी लागते बघू. मग दीदी बसले आहे की कटाळा आली म्हणून ना. इकडे पण बघा केवढी गर्दी आहे. चला आता पिऊ आणि घरी जायला निघू. आता डबल आलो आम्ही दुसऱ्या ठिकाणी मॉलमधून डायरेक्ट आता वंडर पार्क मध्ये. बघा वंडर पार्क मध्ये आता चला आतमध्ये जाऊया. इकडे बघा गर्दी केवढी आहे. मुंबईमधला फेमस आहे आणि नवीनच झाले. डुग्गूनी काहीतरी खायला घेतला. चला आता आतमध्ये जाऊ. तिकडे तिकडे तिकीट, हा तिकडे तिकीट काढायचंय. तर आतमध्ये बघू आता केवढा भारी आहे.
एंट्री गेटच्या बाहेरील सर्व पर्यटकांना सूचना आहेत.
बाहेरचं तर बाहेर इथले 3 तिकीट, डुग्गूचा तिकीट नाही. तर आता चला जाऊया आतमध्ये वंडर पार्क मध्ये. ते लाईन एंट्रीला तर इथे काहीच नाही, पण कालू आहे, कालू छोटा भीम मधला कालू आणि बंदर, जग्गू पण आहेत, बरेच जण आहेत ते बघा. आणि त्या साईडला बघा किती गर्दी, तिथं लाईट शो असेल म्हणजे पाण्याचं, ते आता बघूच आपण थोड्या वेळात. आणि बघा तिकडे पण बघा, पण त्या साईडला आता बंद होईल म्हणून आम्हाला तिकीट भेटलं नाही आणि आम्ही काढलं पण नाही. आणि फूड काउंटर पण आहे या साईडला. चला इथं छोटी भीमची अख्खी टीम आहे, आता आपण तिकडे जाऊया. फायनली फाउंटेन चालू झाला, ज्यासाठी आलेलो बघायला त्याला.
पाऊस बघ, पाऊस पाऊस पडतो.
<laughs> पाऊस.
वाव, या मस्त दादा आधी येतील बघ.
वंडर्स पार्कमध्ये आलेल्या सर्व पर्यटकांना सूचना आहेत.
गाईज, लेझर लाईटचा पण चालू झाला शो.
वंडर्स पार्कमध्ये
म्हणजे आजूबाजूला लेझर दिसतील. आताशी होता पण आता गेला, आता डबल दिसेलच बघा.
हम लोग स्टेडियम में नहीं, पीछे इधर खड़े हैं.
तर फायनली गाईज आलो घरी, खूप दमलो, आता झोप पण आले. पण आता जातो पहिले अंग धुवायला, त्यानंतर तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे ती छोटीशी. मला तर वाटते चिंबोऱ्यांची असणार आहे, आगरी कोली चिंबोरी. तर तुम्ही थोडक्यात बघाच पुढे. तर आता जातो, आंघोळ करतो मस्त, तुम्हाला भेटतो नंतर गाईज. तर गाईज आता आपण चिंबोऱ्यांची रेसिपी बघूया थोडंफार. तर दीदीने कधीच चालू केलेली मला माहीत पण नाही. तर बघा, मसाले मीठ सर्व टाकले, आगरी कोली मसाला पण. आता मिक्स करीत घेतलेत मसाले. आणि इथं कलिंगड पण कापला आम्हाला खावाला, तर रानल्यावर लागेल कलिंगड खायला. तर मस्त दिदीसारखा मसाला आवडा तिखट असते ना गाईज, एक एक घास खाल्ल्यावर डायरेक्ट कानांच्या धूर आवडा तिखट असते. तरी आज कमीच टाकले मसाला. हे बघा थोडा लाल ना आपला डुग्गू बाय आणि एकट्याने कलिंगड खात घेतले तर तपला आम्ही. तर बघा कसा लगे मी गेलो तो मी आलो तर लगे गाईज कसं ताट जाऊल केला बघा. न 24 तास टीव्ही, न टीव्ही मोठी असल्यामुळे त्याला लांबच्या नाही जवळच जाते तो, न मागे पण कवा पण येते. तुम्हाला आता याच्यात छोटी दिसत असेल पण मोठी आहे टीव्ही. डुग्गू केवढी टीव्ही बघते? हा हा मान आलो ते इकडे बघ. अय बाबू, अय बाबू, तू कुठे गेलता आज? अय तर काही बघा डोले पण आले नाही टीव्हीच्या समोर बसले. अय बाबू कुठे गेलता आज? मोलला ना? कुठे गेलता? हो बोलते मोलला गेलतो. काय खाल्लं तिथं? काय खाल्ला? आ काय खाल्ला? काय खाल्ला? तर तो काही बोलाच्या मूडमध्ये नाही, कारण की त्याने कलिंगड खात घेतले, तर त्याला आपण डिस्टर्ब नाही करू. आपण जाऊया आता किचनमध्ये. तर गाईज आता पाणी टाकलं थोडासा आणि टोमॅटो पण कापीत घेतले त्याच्यात टाकायला मिक्स. फेंगर बघा, फेंगर छोटूशे.
चू. तर फायनली आपल्या चिंबोऱ्या झालेल्या आहेत आणि डुग्गूचा पण आंघोळ केलेला आहे मी. बघा, मस्त झाल्यात चिंबोऱ्या. रस्सा मस्त, जास्त नाही आली दाखवता आपल्याला, आहे तेवढीच झाली बघा. आणि इथं डुग्गूला जेवायला भरवायला दिदीने दोन वेगळ्या काढल्यात. तर चला, आता आपला आजचा व्हिडिओ इथेच संपतो. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओ.